टेक्निकल व्हिडिओ नियमित पाहण्यासाठी लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा व यूट्यूब चॅनल Sandeep Waghmore subscribe करा. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे लेटेस्ट टेक्नॉलॉजिकल व्हिडिओ तुम्हाला मिळतील सर्वात अगोदर. मित्रांनो, विद्यार्थ्याचा शाळा सोडल्याचा दाखला देताना आता त्याचा student id देणेही आवश्यक आहे. असा student id आपण कशा प्रकारे शोधायचा याविषयी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. यासाठी आपल्याला सर्वप्रथम सरलच्या वेबसाईटवर जावं लागणार आहे. या सरलच्या वेबसाईटमधील विद्यार्थी या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. विद्यार्थी या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर युजर लॉग इन या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर युजर नेम म्हणजेच आपल्या शाळेचा UDISE number आपल्याला या ठिकाणी टाईप करायचा आहे. अशा प्रकारे युजर नेम आपण या ठिकाणी टाईप केलेला आहे. आता आपल्या शाळेचा पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाईप करायचा आहे. युजर नेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला कॅप्चा कोड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. हा कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन येईल. त्यामधील आपल्याला रिपोर्ट्स या टॅबवरती जायचं आहे. HM level या मेनूमधून आपल्याला स्टुडंट कॅटलॉग या बटनावर जायचे आहे. या बटनावर गेल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन येईल. त्यामधील रिपोर्ट्स या बटनावर आपल्याला जायचं आहे. HM level या मेनूमधून स्टुडंट कॅटलॉग याच्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अकॅडमिक इयर असा ऑप्शन येईल. त्यातील आपला 17-18 हे चालू वर्ष. त्यानंतर इयत्ता निवडायची आहे आपल्याला. इयत्ता निवडल्यानंतर आपण तुकडी निवडायची आहे. तुकडी निवडल्यानंतर आपण गो या बटनावर क्लिक करणार आहोत. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर विद्यार्थ्यांचं सर्व कॅटलॉग या ठिकाणी येईल. आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्याचा student id आपल्याला दिसत आहे. आपण एखाद्या विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी सर्च करून आपण त्याचा student id शोधू शकतो. हे पहा, अशा प्रकारे या सर्च बटनावर क्लिक करून त्या विद्यार्थ्याची सर्व माहिती या ठिकाणी आलेली आहे. त्यातील student id आपल्याला या ठिकाणी समोर दिसत आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की विद्यार्थ्याचा student id आपण कशा प्रकारे शोधायचा. आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारच्या टेक्निकल व्हिडिओसाठी माझा यूट्यूब चॅनल Sandeep Waghmore याला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ सहज मिळतील. धन्यवाद.